शेतकरी मित्र नमस्कार, राम राम, जय शिवराय. मी Krishimitra Vitthal आपणा सर्वांचं स्वागत करतो पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये. तर शेतकरी मित्र, आज मी आहे माझ्या शेतामध्ये आणि तुरीला घेतलेली आहे ड्रिंचिंग. ड्रिंचिंग घेण्याचं मुख्य कारण असं आहे की तुरीला जे हुमणी लागलेली आहे, हुमणी ही खूप त्रास द्यायला लागलेली आहे. कारण आमच्या इकडं पावसाचा जवळजवळ एक महिन्याचा खंड पडला होता आणि पावसात जास्त खंड असला तर हुमणी ही प्रचंड त्रास देते, पिकाच्या पूर्ण मुळ्या खाऊन पीक एकदम वाळून खाक होते. तर त्याकरिता आपण आज ड्रिंचिंग घेत आहे. तर ड्रिंचिंगकरिता आपण तीन औषधे निवडलेली आहे. तर त्यात आपलं पहिलं औषध आहे रोको. रोकोमध्ये थायपोनेट मिथाईल 70% WP हे घटक आहे. आपण देखील जर तुरीला ड्रिंचिंग करणार असाल, थायपोनेट मिथाईल घटक असलेलं कुठल्याही कंपनीचं औषध आपण ड्रिंचिंगकरिता घेऊ शकता. याचा मुख्य फायदा असा आहे की यानं जे आपल्या पिकामध्ये उबळ होते किंवा जे तुरीला खालून मुळ्यांना जे बुरशी लागते, मुळ्या काळसर पडतात, तर त्याकरिता याचा मुख्यतः हा वापर केला जातो. तर या थायपोनेट मिथाईल घेणार आहे. आणि त्यानंतर दुसरं औषध आहे मित्रांनो मल्टीप्लायर. आपण पाहू शकता हे Krishna business development private limited Dhule यांचं मल्टीप्लायर आहे आणि हे आपण प्रत्येक पिकात आपण आजपर्यंत वापरत आलेलो आहे आणि खूप छान असे रिझल्ट या मल्टीप्लायरचे आपल्याला मिळत आहे. तर हे थायपोनेट आपलं सॉरी मल्टीप्लायर हे आपण प्रति 200 लिटर पाण्याला अर्धा किलो वापरणार आहे. अर्धा किलो मल्टीप्लायर 200 लिटर पाण्यामध्ये घेऊन आपण याची ड्रिंचिंग करणार आहोत. तर दोन औषधं झाल्या मित्रांनो या. आणि आपल्याला जर मल्टीप्लायर कुठंही ऑल इंडियामध्ये घरपोच लागत असेल तर तुम्ही माझ्याशी संपर्क करू शकता. माझा संपर्क क्रमांक आहे विठ्ठल मुकेश 9604956995. या नंबरवरती आपण फोन किंवा व्हॉट्सअपला मेसेज करून ऑर्डर बुक करू शकता. तर मित्रांनो, मल्टीप्लायरच्या वापरामुळे पिकांच्या ज्या मुळ्या असतात त्या थांबलेल्या असतात किंवा पांढऱ्या मुळांची वाढ होत नाही, त्या मुळांची वाढ होऊन ग्रीनरी पिकाला जोरदार येते. सोबतच फुटवे देखील जबरदस्त असे निघतात आणि याचा सलग वापर जर आपण केला तर 20 ते 25% आपल्या उत्पादनामध्ये वाढ देखील होते. तर हे असं दमदार प्रोडक्ट आहे मल्टीप्लायर. त्यानंतर मित्रांनो आहे क्लोरोपायरिफॉस. क्लोरोपायरिफॉस 50% हे आपण हुमणी अळीच्या कर्दनकाळ म्हणजे हुमणी अळीला मारण्यासाठी मुख्यतः घेतलेलं आहे. तर हे आपण तिन्हीचं प्रमाण जे आहे अर्धा किलो मल्टीप्लायर, 1 लिटर क्लोरोपायरिफॉस आणि अर्धा किलो रोको हे 200 लिटर पाण्यामध्ये ड्रिंचिंग करून आपण तुरीला देणार आहोत. तर मित्रांनो, हा व्हिडिओ जर आपण फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. जर यूट्यूबवर पाहत असाल तर लाईक, शेअर व सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुर्तास मित्र एवढंच. धन्यवाद. जय जवान, जय किसान.